हमारा मिस हो जाएगा, हम बहुत बुरी हालत में फंसे हैं इधर।
ठीक आहे, तुमचं मोर्चाच्याबद्दल किंवा याच्याबद्दल काही कोणाचं दुमत नाही आहे, पण जरा शिस्त पण पाळायला पाहिजे होती.
मराठा आरक्षणासाठी निघालेला मोर्चा आता लोणावळ्यामध्ये दाखल झालेला आहे आणि बऱ्याच काळापासून तो लोणावळ्यातच आहे. आता या ठिकाणी आपण जर बघितलं तर एकीकडे एका दिशेला mumbai आहे आणि एका दिशेला पुणे आहे. मात्र वाहतूक कोंडी आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सध्या दिसून येते. काहीही या ठिकाणी घडताना दिसत नाही. म्हणजे एकीकडे प्रवासी आता आपल्या प्रवासाला निघालेले आहेत, पण गाड्या थांबवून ठेवण्यात आलेल्या आहे आणि याचा सगळ्यात मोठा फटका जो बसतोय तो प्रवाशांना बसतोय. माझ्यासोबत काही प्रवासी आहे आणि आता मी जिथे उभी आहे त्याच्यावरून तुम्हाला कल्पना आलेली असेल की एका ST बसमध्ये मी आहे. हे सगळे प्रवासी आहे जे mumbai च्या दिशेनं निघालेले होते, पण आता गाडी थांबवून ठेवण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे त्यांचा नाहक वेळ सुद्धा जातोय. एक आजी आहे माझ्यासोबत, त्यांच्याशी बोलूया. आजी, कुठे जायचं होतं, किती वाजता बसमध्ये बसला होता?
सकाळ कितीला बसलो आपण साधारण? 11:15ला बसलो आम्ही आणि पनवेलला जायचं आम्हाला.
बरं, आणि आता काय किती वेळ लागेल असं चित्र आहे?
काय माहिती नाहीये, या गर्दी हटल्याशिवाय तर जाऊ शकत नाही ना आता. किती वेळ गर्दी आहे ती.
बरं, काय सांगाल काका?
सहकार्य करायला
नाही, कसं आहे की ठीक आहे, तुमचं मोर्चाच्याबद्दल किंवा याच्याबद्दल काही कोणाचं दुमत नाही आहे, पण जरा शिस्त पण पाळायला पाहिजे होती की आता उद्या समजा एखादा आजारी माणूस असेल किंवा एखाद्याला आजार भेटायला जायचं असेल दवाखान्यात, अशा लोकांनी काय म्हणजे कसं हे करायचं असं मला म्हणायचं आहे की जरा शिस्त एक लाईन तरी ठेवायला पाहिजे होती गाड्यांची, म्हणजे लवकर पोचले असते लोक.
बरं, काका तुम्ही कुठून निघालात आणि कुठे जायचंय?
आम्हाला जायचं पनवेलला, निघालोय आम्ही पुन्हा स्टेशनवरनं.
किती वाजता बसला होता?
10:30.
आता किती वाजले आणि किती वाजता पोहोचाल?
आता काय माहिती, आता गर्दी हटल्याशिवाय कसं काय पोहोचणार आहे.
बरोबर. दादा, तुम्ही कुठे निघालात आणि किती वाजता बसला होतात, किती वेळापासून इथे आहात?
हमको हमको यूपी जाना है।
कहाँ पे जाना है? अच्छा, तो फिर अभी अभी तो ट्रेन भी मिस हो जाएगी.
और ट्रेन हमारा मिस हो जाएगा, हम बहुत बुरी हालत में फंसे हैं इधर।
अच्छा,
4 बजे हमारा ट्रेन है पनवेल से।
पनवेल से.
हाँ जी, और उसके बाद में हम बहुत बुरा वक्त तो रूम छोड़ कर आने हुए रास्ते में बाजा।
तो 4 बजे तक तो आप पहुंच नहीं पाएंगे.
हाँ, वो ट्रेन छूट जाएगी 4 बजे पनवेल ही।
अच्छा, गाव जाना था. अच्छा काकू, तुम्ही कुठे चाललात आणि किती वेळ झाला बसलाय?
आता आम्ही mumbai ला चाललोय आणि सकाळी 10 वाजता निघालोय रुपीनगरवर.
बरं. हा,
आता कधी पोचायचो आम्ही?
आता काय बसल्या बसल्या काय बोर होतंय का?
हा, बोर झालाय आता, पाणी नाही काय नाही इथं, प्यायचं तरी काय, ताण लागली तर.
बरं, मग काय काय व्हायला होतं, तुम्हाला काय वाटतं? इतक्या दिवस शिस्तबद्ध पद्धतीने हा मोर्चा सुरू होता, आज मात्र थोडा अडकायला होतंय का?
अहो, एका साईडनं आम्हाला रस्ता तरी पाहिजे होता जायला, गाडी सोडाय पाहिजे होती.
बरोबर.
आता सकाळपासून इथं गाडी थांबवली तर आम्हाला भूक लागली, जेवायचं.
आजी, किती वेळ झाला इथे अडकून पडलात?
एक तास झालं.
किती तास झाला?
तास झालं. हो.
एवढ्या वेळात बऱ्याच पुढे
हो, मग बरंच पुढे गेलो असतं ना आतापर्यंत.
काका, कुठे जायचं होतं? किती वेळ झाला इथे गाडीमध्ये थांबून?
एक तासभर तर अडकलोय. मला दवाखान्यात जायचं आहे, तेरणा हॉस्पिटलला. माझं ऑपरेशन झालेलं आहे, मला त्रास आहे म्हणून मी आलोय आणि नेमकं अडकून बसलो. एक तास झालं.
तास दीड तास झालेला आहे. ही सगळी माणसं या गाडीमध्ये अडकून पडलेली आहे आणि माझ्या मागे अशा खरं तर वाहनांच्या रांगाच रांगा आहे. एकीकडे शिस्तबद्ध पद्धतीनं हा मराठ्यांचा मोर्चा खरं तर सुरू आहे. गेल्या 5 दिवसांपासून आपण बघतोय पायी वारी ही आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे आणि त्यांच्यासोबत अनेक मराठा बांधव पायी चालतायत. सगळं काही सुरळीत खऱ्या अर्थानं सुरू होतं, पण आता आपण जर बघितलं तर थोडंसं लोकांना त्याचा नाहक त्रास होतोय. त्यांची एकच साधी मागणी आहे की एक बाजू जी आहे ती एक बाजू वाहनांसाठी खुली करून द्या, जेणेकरून आम्हाला काही अडचण होणार नाही आणि प्रत्येक प्रवासी आपापल्या कामाच्या ठिकाणी जिथे त्यांना जायचं आहे तिथे ते वेळेत पोहोचू शकतील. पोलिसांनी थोडंसं यामध्ये सहकार्य करावं अशी भूमिका या सगळ्या प्रवाशांनी घेतली आहे. लोणावळ्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.